Hello friends, sejsachi या फर्स्ट मिनी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. फर्स्ट टाईम हा व्लॉग मी शूट करतोय, काही चुकलं मुकलं तर माफ करा. तर आज मी, सेजल आणि मम्मी आम्ही फर्स्ट टाईम आमच्या पिल्लूला घेऊन Dagdushethganpati बाप्पाच्या दर्शनाला निघालो आहोत. सकाळी सकाळी वातावरण खूप छान होतं. मंदिर परिसरात फोर व्हीलरसाठी पार्किंगचं तिथे इश्यू आहेत, गर्दी खूप असते, त्यामुळे आम्ही ओला कॅबने जाण्याचं प्रिफर केलं. सो तुम्ही बघू शकता बाहेर किती छान ऊन पडलेलं आहे. असंच आम्ही बोलता बोलता मग मंदिर परिसरात कधी पोचलो आम्हाला समजलं पण नाही. मंदिर परिसरात आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे छान मस्तपैकी पेरू, चिंच, कैरी कट करून त्याच्यावर तिखट मीठ लावून ठेवलं होतं. खाण्याची सगळ्यांनाच खूप इच्छा होत होती, पण पिल्लू रडत होतं आणि फर्स्ट टाईम आम्ही त्याला बाहेर घेऊन आल्यामुळे सगळे म्हणत होते की आपण लवकरच दर्शन घेऊन घरी जावं. पावसाचे दिवस असल्यामुळे आम्ही मग उशीर न करता लगेचच मंदिराच्या दिशेने निघालो. इथे लागणारं जे पूजेचं सामान होतं आम्ही ते घेतलं. मग पूजेचं सामान घेऊन मंदिर परिसरात गर्दी कमी असल्याकारणामुळे आम्ही लवकरच बाप्पाच्या चरणी लवकरच तिथे जवळ पोहोचलो मंदिरामध्ये. इथे सिक्युरिटी गार्डने आम्हाला कॅमेरा अलाउड नाही केला, त्यामुळे आम्हाला आतमधलं रेकॉर्ड नाही करता आलं. बट पिल्लूचं बाप्पाच्या चरणी खूप छान दर्शन झालं. आमच्या सगळ्यांचंही व्यवस्थित दर्शन झालं, त्यामुळे आम्हा सगळ्यांनाच खूप छान वाटत होतं. नंतर मंदिराबाहेर आम्ही आलो. मग इथे आम्ही असं ठरवलं की काही आपण इथे फोटोज क्लिक करू पिल्लूसोबत. सो इथे आम्ही काही फोटोज काढले. फोटो काढल्यानंतर मंदिराच्या फ्रंट साईडनी पण आम्ही काही फोटोज क्लिक केले. आणि सकाळी जास्त इथे वाहनांची रहदारी नव्हती, त्यामुळे मग आम्ही इथे छानपैकी फोटो काढू शकलो. त्यामुळे खूप छान वाटत होतं. पण अचानकच पाऊस सुरू झाला आणि पिल्लू पण रडायला लागला, त्यामुळे मग आम्ही लगेचच ओला कॅब बुक करून घरी निघालो. आणि अशा प्रकारे आमचं आजचं दर्शन खूप व्यवस्थित झालं. सो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि प्लीज फॉलो अस.